कामलं
काय नाही.
का रे, काय बसलाय?
काय ना बाबा, बसलं असं.
हा?
बसलं असं.
काय झालं?
काय धंदा नाही, काय नाही.
धंदा नाही?
नाही, बसलो निवांत.
अरे काय ऍप वाले राव, लय डोक्याला ताप झालाय का?
हा.
काय काय प्रॉब्लेम काय काय आहेत?
काय धंदा नाही, पैसे कमी जाते.
अजून?
काय अजून गाड्या वाढल्या.
करा ना गुलामी अजून.
मग आता काय करायचं?
अरे धंदा बिंदा टाकायचा, टपरी टाकायची एखादी.
तेवढंच राहिलंय आता.
हा?
तेवढंच राहिलंय.
का?
का बाळा, का बसलाय?
रिक्षा सोड.
हा?
काय ना
लय वैतागलेलं दिसता.
म्हणतोय धंदा नाही काय नाही, बसलोय म्हणतोय नुसतंच.
अवघड आहे लागा.
लय ऍपवाल्यांनी वाटोळ केलं रे.
सकाळ धरणं लागा 50 रुपये व्हाय नाहीत.
काय म्हण?
लयच अवघड झालं.
अरे रिक्षावाल्यांचं लय अवघड केलं रे ऍपवाल्यांनी.
काय करायचं आता लागा?
काय करावं ऍपवाल्यांना, काय आता, काय सगळी दुनिया त्याच्यावर चालली, सगळं ऑनलाईन त्याच्यावर आहे.
भंगार धंदा झाला रे.
<laughs> कुठला करायचा कुठला?
आता काहीतरी करावं लागेल, मोठंच काहीतरी करावं लागेल.
तुला काय वाटतंय?
खरंय खरंय.
काय काय केलं पाहिजे?
काहीतरी केलं पाहिजे.
सांग ना तू.
बघू, विचार करू.
अजून एखाद्याला सांगू आपण परमिट घ्यायला.
अरे गुरु गुरु आला
हा?
<laughs>
नाही अजून. गुरु कुठे?
अ सुन्या.
अरे दिसला.
अरे काय कुठं?
अरे आलतो बाबा इकडच.
काय म्हणतो? ए जागा दे, जागा दे.
काय नाही.
हो बाजूला तिकडे. याला मधनं काढ रे फुग्याला.
सरक तिकडं.
<laughs> अरे हात काढ, जांबायलो ना मी इकडे.
बरं काय राखे रिक्षाचं काय चाललंय?
काय हे म्हणतंय धंदा नाही काय नाही ऍप वाल्यांमुळे.
नाही आता सगळे रिक्षा वाढले, मला बरोबर टाकला तुम्ही.
अरे घे ना, बॅच बीच काढलाय ना आता, तू रिक्षा घे.
लायसन काढा. नाही नाही, तुमची परिस्थिती
नाही, घे घे ना, घे ना रिक्षा घे. तुला लय आमच्या बघून रिक्षाचा बॅच काढू वाटला.
नाही नाही, म्हणून तर.
नाही लय गुदगुल्या होत्या तुला की लय धंदा करतात, लय धंदा करतात.
घे
आता
घे घे.
घे.
नाही नाही, तुमची परिस्थिती बघून कशाला मी आता रिक्षा घेऊ?
अरे घे बघ, कर एकदा.
नाही घे.
हा.
नाही नाही,
सकाळ धरणं 50 रुपये झालेला आहे, 50.
आमले तुझे किती झाले?
नाही झाले 100 रुपये.
अरे त्याचं तर लगा खायचं वांद आहे रे.
नाही, तो तर म्हणत होता ना 2000 होते आणि 3000 रुपये.
गेले दिवस.
अरे नाही, ते जेवलं नाही सकाळ धरणं. ते वडापाव मगाशी म्हणत होत, अरे वडापावला पैसे पाठव.
नाही, लय रिक्षा वाढल्यामुळे झालंय तसं.
नाही रे, लय. रिक्षा वाढायचं नाही बरं का.
अवघड झालं रे आता.
प्रॉब्लेम कुठे आहे माहिती आहे का? लोक सगळ्या ह्याच्या ॲपवरती बुकिंग मारतायत. एक ॲप ठेवलं आणि एकच सगळ्यांनी वापरलं तर सगळ्यांचा फायदा होईल.
अरे आता सरकार आणतंय ना चांगलं ॲप.
काय म्हणतो?
हा, सरकारी ॲप आणलं ना मग काय विषय नाही. सगळ्यांनी त्याच्यावर शिफ्ट व्हा. सगळ्यांनी एकच, सगळ्या कस्टमरांना एकच सांगायचं, एक सरकारी ॲप आहे, आपलं ॲप आहे, सरकारी ॲप फक्त सरकारी.
मग लय चांगलं होईल लागा.
तेव्हाच रिक्षावाल्यांची परिस्थिती बदलणार आणि तेव्हाच रिक्षावाल्यांची परिस्थितीत थोडीफार सुधारणा आली की हे असं बसणार नाही येड्यावानी. काय म्हणायचं तुम्हाला?
नाही, बरोबर आहे.
किंवा तू सुद्धा नवीन रिक्षा घेशील.
नाही, त्या आल्यावरच घेतो ना मी. <laughs>
<laughs> मित्रांनो, ॲप येस तोपर्यंत सध्या रिक्षा घेऊ नका. ॲप आल्यानंतर सर्वांनी रिक्षा घ्या, पण आता सध्या रिक्षा घ्यायचं जरा थांबवा.
तुमची
जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सरकारी ॲप बद्दल तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून सांगा. तुमच्या धंद्याची प्रतिक्रिया कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.